सकाळ सकाळी मला गाडी धुवायची होती. मग काय, गाडी धुण्यासाठी आपण साबणी असं प्रेशर लावलं आणि सगळी काही एकदम फेस होऊन गेला. मग फेस झालता, पण तेवढ्यात आलता शुभड्या. शुभड्याने काय केलं माहिती का? डायरेक्ट भाई इथं डायरेक्ट महाबळेश्वरच करून टाकलं, सगळीकडून धुवा धुवाच. मग त्याने सावकार भिजून टाकला सगळा. त्यांच्या दोघांचे चालले होते भांडणं. मग काय, त्यांनी त्याच्या अंगावर शॅम्पूची बकेट होती. मग तो म्हणला, थांबा आता मी माझीच आंघोळ करून घेतो इथं. मग त्या दोघांच्या भांडणामध्ये मीच भिजून गेलो. मग पि- मी आलतो पेरू बघायला. म्हणलं एखादा पेरू सापडला तरी खातो, पण पेरू ऐवजी नवीनच विषय दिसला. अरे म्हणलं, हे काय अस्वल शंभर दोनशे. मग त्यांना बाजूला ठेवलं आणि पोल्ट्रीमध्ये आलो. म्हणलं आता पोल्ट्री सगळी दोन काढतो मी. पोल्ट्री दोन काढली आणि नंतर आपण आलो गावात. तर गावात असा खेळ चालू होता, हे त्याच्या उभा, ते त्याच्या उभा, तेवढे बाटल्या मांडी आणि त्याच्या बाई उभा राही. शुभड्या आला, डायरेक्ट हसला. अर म्हणलं, हे बोकाड म्हणलं तिरंग्यावाल्यापासून जरा जपून, नाही तर त्याला दिसलं ना तो सौदा करीन, डायरेक्ट दोन मिनिटात कापून डायरेक्ट जेवण सगळ्याला. मग नंतर ते म्हणले, आता लास्टचा डाव दाखवण्यात. आम्ही म्हणलं ओके. त्यांनी पोरगी धरली, डायरेक्ट कंबरातूनच वाकिली. आमचे दोन चार गडी तर डायरेक्ट घाबरले. मग म्हणलं, चला पोरांनो, आता सगळं गाव जायला लागले, तुम्ही बी जा, मी बी जातो आणि संध्याकाळी जाऊन निवांत झोपा घरी.